तुम्ही आम्ही सगळेजण भिकाऱ्यासारखे आहोत, कारण संसार हे आपल्याला ओझं वाटतं. आपण ते कायम डोक्यावर घेतो आणि म्हणून स्वतःची पत्नी, मुलं, नातेवाईक हे सगळं आपल्याला झंझट वाटतं. जीवन ही न मागता लाभलेली पर्वणी आहे. संसाराचा भार घ्यावा तो पालखीसारखा. आणि हो, त्या पालखीमधल्या आराध्य दैवतेचं नाव असावं समर्पण. त्या पालखीत तुम्ही अहंकाराला जागा दिलीत की संसाराचं झंझट झालंच. नियतीने तुम्हाला जीवनरथ जन्मापासून बहाल केलाय. फक्त आनंदाच्या दिशेने तुम्हाला तो वळवता आला पाहिजे. मैलाचा दगड म्हणजे मुक्कामाचं ठिकाण नव्हे आणि बाणाने दाखवलेली दिशा म्हणजे प्रवासाची समाप्तीही नव्हे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि किती अंतर कापायचंय याचा इशारा देतात. म्हणूनच संसाराचं गाठोडं पायाशी ठेवून त्या गाठोड्यावर उभे राहा. त्यामुळे तुमची उंची वाढेल आणि उंची वाढल्याशिवाय अमर्याद आकाशाचं दर्शन होत नाही. एकदाच डोक्यावरचं गाठोडं खाली ठेवा, त्याच्यावर उभे राहा, मोकळा श्वास घ्या. म्हणजे स्वतःचं अस्तित्व वगळल्यास सगळ्या दुनियेकडे झंझट म्हणून पाहण्याची कला अवगत होते. आणि हो, मुख्य म्हणजे कोणत्याही माणसात बदल होईल ही अपेक्षा नको किंवा उपदेश नको. म्हणजे प्रवास झंझट न वाटता ती आनंद यात्रा ठरेल.